नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गणेश विसर्जनापूर्वी सत्यनारायण पूजा का करतात याबद्दल जाणून घेणार आहोत. तसे तर प्रत्येक महिन्याच्या पौर्णिमेच्या दिवशी भगवान सत्यनारायणाची पूजा करण्याची पद्धत आहे. गणपती बाप्पाला निरोप देण्याआधीही सत्यनारायण पूजा करण्यात येते. जाणून घेऊया आपण सत्यनारायण पूजेची पद्धत आणि फायदे काय आहेत ते. प्रत्येक पौर्णिमेच्या दिवशी सत्यनारायणाची पूजा केली जाते. या दिवशी भगवान श्रीहरी विष्णूच्या नारायण रूपाची पूजा केली जाते. या व्रताचे पालन केल्याने भक्तांच्या जीवनातील दुःख नाहीसे होते, जीवनात सुख, शांती आणि समृद्धी येते, पुत्र जन्माला येतो आणि सर्वत्र विजय प्राप्त होतो. या व्रतासाठी कोणत्याही विशेष तिथीची आवश्यकता नसते. तर चला जाणून घेऊया सत्यनारायणाची पूजा पद्धत आणि पूजेचे काय फायदे आहेत ते. आपण गणपती बाप्पाला निरोप देण्याआधी असो किंवा नवीन घर घेतल्यावर आपण सत्यनारायणाची पूजा अवश्य करतो. या पूजेमध्ये प्रथम गणेशाची पूजा केली जाते, त्यानंतर इंद्रदेव आणि नवग्रहांसह सर्व देवी देवतांची पूजा केली जाते. यानंतर लक्ष्मी, पार्वती आणि सरस्वती यांची पूजा केली जाते. शेवटी भगवान शिव आणि ब्रह्मदेवाची पूजा केली जाते. यानंतर आरती आणि हवन करून पूजा पूर्ण केली जाते. सत्यनारायणाची पूजा पद्धत कशी करायची, सत्यनारायणाची पूजा कशी करायची आपण जाणून घेऊया. सर्वात अगोदर आपण सकाळी स्वच्छ आंघोळ करून स्वच्छ वस्त्र घालून तयार व्हावं. पूजा होत नाही तोपर्यंत उपवास करावा. शक्य नसेल तर उपवास नाही धरला तरी चालेल. भगवान सूर्याला अर्घ्य अर्पण करायचा आहे आणि त्यांच्या मंत्राचा जप करायचा आहे. चौरंगावर पिवळे कापड पसरून सत्यनारायणाची मूर्ती स्थापित करायची आहे. सत्यनारायणाची मूर्ती नसेल तर फोटो घ्यायचा आहे किंवा आपल्या घरात जी बाळकृष्णाची मूर्ती आहे ती मूर्ती घ्यायची आहे. बाळकृष्ण हे भगवान विष्णूंचाच अवतार आहे, त्यामुळे बाळकृष्णाची मूर्ती घेतली तरी चालेल. तर ही पूजा आपण एखाद्या ब्राह्मणाकडून करायची आहे किंवा आपण घरच्या घरीही सत्यनारायणाची पूजा करू शकतो. तर इथं मी साहित्य घेतलेलं आहे सत्यनारायण पूजेसाठी. फुलं घेतलेले आहेत, बाळकृष्णाची मूर्ती घेतलेली आहे, 3 सुपाऱ्या घेतल्या आहेत, त्यामध्ये एक कुलदेवीची सुपारी आहे, एक गणपती बाप्पाचं प्रतीक म्हणून घेतलेली आहे आणि एक इंद्रदेव म्हणजेच वरुण देवाची एक सुपारी घेतलेली आहे. हळदी, कुंकू, गुलाल, अक्षता, दिवा घेतलेला आहे, आंब्याचे डहाळे घेतलेले आहेत, पंचामृत घेतलेला आहे, पाणी घेतलेलं आहे, चंदन घेतलेलं आहे. तसेच एक कलश घ्यायचा आहे, विड्याची पानं घ्यायची आहेत, गहू घ्यायचा आहेत, 2 मी इथं समया घेतलेल्या आहेत आणि सत्यनारायण भगवानांचा फोटो घेतलेला आहे. एका पाटावर किंवा चौरंगावर सत्यनारायण पूजेसाठी आपण इथं पांढरे किंवा पिवळे वस्त्र अंथरायचं आहे. कुठलीही पूजा करण्या अगोदर आपल्याला दिवा लावून घ्यायचा आहे. तर इथं मी 2 समया लावून घेतलेल्या आहे, त्याची पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर सत्यनारायण भगवानाच्या फोटोची पूजा करून घ्यायची आहे. तर गव्हाची रास करून घ्यायची आहे आपल्याला. त्यानंतर या गव्हाच्या राशीवर हळद कुंकू व्हायचा आहे आणि आपल्याला तांब्याचा एक तांब्या घ्यायचा आहे, त्याच्यावर स्वस्तिक काढायचा आहे. तर हा कलश आपल्याला पाण्याने भरून घ्यायचा आहे. स्वस्तिक काढल्यानंतर आपल्याला त्यामध्ये आपण 1 रुपयाचं नाणं आणि एक सुपारी टाकायची आहे. हळद कुंकू फूल अक्षता टाकायच्या आहेत. कलशावर 5 आंब्याची पानं ठेवायची आहेत. यानंतर आपल्याला एक तामण घ्यायचं आहे, तांब्याचं किंवा पितळेचं तामण घ्यायचं आहे. त्यामध्ये आपल्याला तांदूळ घ्यायचे आहेत, त्याच्यावर आपल्याला हळद कुंकू व्हायचा आहे आणि हा तांब्याचा कलश आणि हे तामण आपल्याला गव्हाच्या राशीवर ठेवायचा आहे. सर्वात अगोदर आपण गणपती बाप्पांची स्थापना करून घ्यायचं आहे. इथं मी गणपती बाप्पांचं प्रतीक म्हणून एक सुपारी घ्यायची आहे. एका तामणामध्ये सुपारी घ्यायची आहे. सुपारीवर प्रथम पाण्याने अभिषेक करायचा आहे, त्यानंतर पंचामृताने अभिषेक करायचा आहे आणि त्यानंतर परत स्वच्छ पाण्याने अभिषेक करून घ्यायचा आहे. त्यानंतर सुपारीला स्वच्छ पुसून घ्यायची आहे. सुपारीची स्थापना करण्यासाठी इथं विड्याची पानं ठेवून घ्यायची आहेत आपल्याला. आपण इथं विड्याची पानं दोन दोन असे ठेवून घ्यायचे आहेत आणि त्या पानावर थोड्याशा अक्षता ठेवून घ्यायच्या आहेत. अक्षतांवर हळदी कुंकू व्हायचं आहे. तर या विड्याच्या पानावर आपण गणपती बाप्पांच्या प्रतीक म्हणून सुपारीची स्थापना करणार आहोत. गणपती बाप्पांना आपण हळदी कुंकू व्हायचं आहे, फूल व्हायचं आहे, अक्षता व्हायचं आहेत. यानंतर आपल्याला एका तामणामध्ये कुलदेवीचं प्रतीक म्हणून एक सुपारी घ्यायची आहे. याही सुपारीला आपल्याला प्रथम पाण्याने अभिषेक करायचा आहे, त्यानंतर पंचामृताने अभिषेक करायचा आहे आणि त्यानंतर स्वच्छ पाण्याने असा अभिषेक करून घ्यायचा आहे. याही सुपारीला आपण स्वच्छ पुसून घ्यायचं आहे आणि विड्याच्या पानावर या सुपारीची स्थापना करायची आहे. या सुपारीला आपण हळद कुंकू अक्षता फूल व्हायचं आहे. त्यानंतर आपल्याला परत तामणामध्ये वरुण देवताचे प्रतीक म्हणून एक सुपारी घ्यायची आहे. याही सुपारीला आपण प्रथम पाण्याने अभिषेक करायचा आहे, त्यानंतर पंचामृताने अभिषेक करायचा आहे आणि त्यानंतर परत स्वच्छ पाण्याने अभिषेक करून आपल्याला या सुपारीला स्वच्छ पुसून घ्यायचे आहे. त्यानंतर या सुपारीला आपल्याला विड्याच्या पानावर ठेवायची आहे आणि याचीही आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. हळद कुंकू फूल अक्षता वाहून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला एका तामणामध्ये बाळकृष्णाची मूर्ती घ्यायची आहे. बाळकृष्णाच्या मूर्तीवरही प्रथम पाण्याने अभिषेक करायचा आहे, त्यानंतर पंचामृताने अभिषेक करायचा आहे आणि त्यानंतर परत स्वच्छ पाण्याने अभिषेक करायचा आहे.
बाळकृष्णाच्या मूर्तीलाही स्वच्छ वस्त्राने पुसून घ्यायचं आहे. त्यानंतर चंदनाचा टीका लावायचा आहे, वस्त्र परिधान करायचे आहेत, अलंकार घालायचे आहेत आणि मूर्तीला तामणामध्ये ठेवायचं आहे. फूल, अक्षता, गंध व्हायचा आहे. त्यानंतर सत्यनारायण भगवानांच्या फोटोला, गणपतीला, वरुण देवतांना तसेच बाळकृष्णाच्या मूर्तीला गुलाल लावायचा आहे. यानंतर बाळकृष्णाच्या मूर्तीला तुळशीपत्र अर्पण करायचं आहे, फुलं अर्पण करायचे आहेत. यानंतर चौरंगाभोवती आपल्याला आंब्याच्या डहाळी लावून घ्यायच्या आहेत. अगोदरही आपण लावू शकतात. यानंतर आपल्याला नैवेद्य ठेवायचा आहे. आपण या दिवशी शिरा आणि पंचामृताचा नैवेद्य ठेवायचा आहे सत्यनारायणांसाठी. आपण इथं नैवेद्य ठेवण्यासाठी पाण्याने चौकोन काढून घ्यायचा आहे आणि त्याच्यावर आपण शिऱ्याचा प्रसाद ठेवायचा आहे आणि त्याच्यावर आपण 3 वेळा आपण पाणी फिरवायचं आहे. नैवेद्यावर तुळशीपत्र ठेवायला विसरायचं नाही, कारण तुळशीपत्राशिवाय नैवेद्य भगवान विष्णू स्वीकारत नाही. यानंतर आपल्याला गणपती बाप्पांसाठी नैवेद्य ठेवायचा आहे. पाण्याने चौकोन काढून घ्यायचा आहे, त्यावर नैवेद्याची वाटी ठेवायची आहे. या नैवेद्यावर तुळशीपत्र ठेवायचं नाही, कारण गणपती बाप्पांना तुळस चालत नाही. त्यानंतर आपण कुलदेवीसाठी पाण्याने चौकोन काढून घ्यायचा आहे आणि त्याच्यावर नैवेद्याची वाटी ठेवायची आहे. याच्यावर तुळशीपत्र ठेवायचं आहे आणि त्यानंतर वरुण देवतेसाठीही नैवेद्य ठेवायचा आहे. तर अशा प्रकारे दर पौर्णिमेला सत्यनारायणाची पूजा करायची आहे. पूजा झाल्यानंतर सत्यनारायणाची कथा वाचायची आहे, आरती करायची आहे आणि त्यानंतर सत्यनारायण पूजेचा प्रसाद आहे तो आपण घरातील सर्वांनी खायचा आहे. बाहेरील कुणालाही हा प्रसाद द्यायचा नाही, फक्त आपल्या घरातील सर्वांनी हा प्रसाद खायचा आहे. यंदा बुधवार 18 सप्टेंबर रोजी भाद्रपद पौर्णिमा आहे. तिची सुरुवात आदल्या दिवशी म्हणजेच मंगळवारी 17 सप्टेंबर रोजी सकाळी 11 वाजून 44 मिनिटांनी सुरू होत आहे. तसेच 18 तारखेला सकाळी 8 वाजून 3 मिनिटांनी पौर्णिमा संपली की त्याच दिवसापासून महालय प्रारंभ अर्थात पितृपक्ष सुरू होणार आहे. तर सत्यनारायणाची पूजा आपण मंगळवारी करायची आहे. याच दिवशी सत्यनारायणाची पूजा झाल्यानंतर आपण गणपती बाप्पांचं विसर्जन करायचं आहे. सत्यनारायण पूजेचे काय लाभ आहेत? तर सत्यनारायण हे भगवान विष्णूंचे रूप असल्याचे सांगितले आहे. भगवान विष्णू आणि त्यांच्या रूपांची विशेषतः पौर्णिमा तिथीला पूजा केली जाते. अशा परिस्थितीत या दिवशी कथा सांगण्याची आणि भगवान सत्यनारायणाची पूजा करण्याची परंपरा वर्षानुवर्षे प्रचलित आहे. भगवान सत्यनारायण यांनी या कथेचा महिमा स्वतःच्या मुखातून देवर्षी नारदांना सांगितला आहे. पौर्णिमेच्या दिवशी सत्यनारायण व्रताची कथा श्रवण केल्यास हजारो वर्ष केलेल्या यज्ञ इतकेच फळ मिळते असे मानले जाते. सत्यनारायण व्रत कथेच्या महिमा सुखी वैवाहिक जीवन, इच्छित वधूवर, संतती, उत्तम आरोग्य, आर्थिक लाभ आदीच्या मनोकामना पूर्ण होतात. प्रत्येक पौर्णिमेला सत्यनारायण व्रत कथेचे पालन केल्याने कुटुंबातील सदस्यांना सुख, समृद्धी आणि संपत्ती प्राप्त होते. त्याचे जीवनधर्म, संपत्ती, वासना आणि मोक्ष सिद्ध करते. क्लेश नाहीसे होतात. सत्यनारायण पूजा कोणत्याही उत्सवापुरती मर्यादित नसून पौर्णिमेचा दिवस या पूजेसाठी अतिशय शुभ मानला जातो. घरातील माणसांचा एक विचार नसणे आणि घरात अन्नधान्य पैसा पुरेसा न पडणे, आर्थिक अडचणीने अन्न चविष्ट न लागणे, अन्न खाऊन तृप्ती न होणे, महिनाभर पूर्ण भरलेले धान्य महिन्याच्या अगोदरच संपणे, घरात पैसा नको असलेल्या ठिकाणी खर्च करावा लागणे, पैसा घरात आला म्हणजे त्याला वाटा फुटून अनन्य ठिकाणी पैसा खर्च होणे, असे प्रश्न किंवा समस्या जेव्हा उद्भवतात त्यावरील सत्यनारायण पूजा दर पौर्णिमेला घरच्या घरी करण्याचा सल्ला दिला जातो. हे व्रत दुःख शोक यांचा नाश करणारे असून धनधान्य यांची समृद्धी करणारे आहे. तसेच सौभाग्य व संतती देणारे, सर्व कार्यात विजयी करणारे असे हे व्रत भक्ती व श्रद्धा यांनी युक्त होऊन प्रदोष काळी म्हणजेच सूर्यास्तानंतर 2 तासात सत्यनारायणाचे पूजन करायचे असते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण दर पौर्णिमेला सत्यनारायण पूजा घरच्या घरी कशी करायची याबद्दल माहिती घेतलेली आहे. तर ही माहिती आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.